आलेगाव ग्रामपंचायतीचा तारीख पे तारीख कारभार, सांडपाण्याच्या प्रश्नावरून गावकरी आक्रमक. मुख्य रस्त्यावर खोदला शौचखड्डा, प्रशासनाचा अजब गजब प्रकार, कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी. आलेगाव प्रतिनिधी. पातूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या आलेगावमध्ये स्वच्छतेचे धिंडवडे निघाले असून मुख्य रस्त्यावरील सांडपाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. वारंवार निवेदने आणि आंदोलने करूनही प्रशासन केवळ तारीख पे तारीख देऊन वेळ मारून नेत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. जानेवारी 14 रोजी सांडपाण्यामुळे मोटारसायकल घसरून आकाश आवटे हे तरुण जखमी झाले होते. त्यानंतर संतप्त गावकऱ्यांनी रस्ता रोको केला असता सरपंचांनी 8 दिवसांत काम पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिले. मात्र मुदत संपल्यानंतरही काम न झाल्याने 24 जानेवारीला पुन्हा तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रशासनाने पुन्हा एक महिन्याची मुदत मागितली आहे. विशेष म्हणजे ग्रामपंचायतीची मुदत 20 दिवसांत संपत असताना एक महिन्याचा कालावधी मागितल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. आंदोलनाचा पवित्रा पाहून प्रशासनाने मुख्य रस्त्यावर शौचखड्डा खोदून पाण्याचा तात्पुरता निचरा करण्याचा अजब प्रकार केला आहे. यामुळे शाळकरी विद्यार्थी व प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. कोट्यवधींचा निधी असूनही विकासकामे केवळ कागदावरच असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यात लक्ष घालून कायमस्वरूपी नाली बांधकाम करावे अशी मागणी आता जोर धरत आहे.
हा जो इथं इथं हा जो गड्डा करून दिलेला आहे, हे काही कायमस्वरूपी उपाययोजना आहे का?
कमीत कमी 2 घंटे दादा जाम पाहिजे अजून अजून 2 घंटे.
हा आज याच्यातून हे हा शौच खड्डा आहे, ते म्हणतात इथून जर हे पाणी नंतर पर्यायी व्यवस्था, तुम्ही मागच्या वेळेस आम्ही तुम्हाला निवेदन दिलं, तुम्ही सांगितलं की बा आपण नाल्या काढू, हे काढू, अजूनही तो प्रश्न तसाच पेंडिंग पडलेला आहे. तुम्ही फक्त तुमच्या याच्यासारखी हे करता का की तुम्ही बघ आलेलं फक्त धातूर मातूर कोणाला तरी आश्वासन देणं? अरे काहीतरी ठोस उपाययोजना करा, त्यावेळेस तुमचं नाव होईल, कुठंतरी तुम्हाला लोकांचा एक सहानुभूती भेटल का? फक्त पैसे खाणं हाच एक उद्योग आहे का? आज एवढं मोठं हे जन आंदोलन चालू आहे, इथं शाळकरी मुलं आहेत, जाणारा येणाऱ्याचा हा रस्ता आहे, आपल्या गावची सर्वात मोठी समस्या आहे, तरी तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करता. हा एवढं मोठं तुम्हाला 2 मिनिट 2.